नमस्कार मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेचं शिवधनुष्य समर्थपणे पेलणारा दिग्गज कलाकार म्हटलं तर डोळ्यासमोर उभे राहतात ते म्हणजे शरद केळकर. रुबाबदार व्यक्तिमत्व, भारदस्त आवाज आणि उत्तम अभिनयाच्या जोरावर शरद केळकर यांनी लाखो प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं आहे. Ritesh Deshmukh प्रदर्शित लय भारी या चित्रपटातील शरद केळकर यांची संग्राम हे पात्र विशेष प्रसिद्ध झाले. संग्राम हा चेहरा लक्षात ठेव हे वाक्य आजही लाखोंच्या ओठावर कायम आहे. शरद केळकर यांनी हिंदी तसेच marathi चित्रपट मालिकेत उत्तम अभिनय केला आहे. तानाजी या चित्रपटात शरद केळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अत्यंत चोख वठवली आहे. सकारात्मक पात्रासह त्यांनी नकारात्मक पात्र देखील तेवढेच उत्तम वठवले आहेत. बाहुबली या चित्रपटातील बाहुबली म्हणजेच प्रभासचा हिंदी आवाज देखील शरद केळकर यांनीच दिला आहे. लक्ष्मी या हिंदी चित्रपटात तर त्यांनी पहिल्यांदाच तृतीयपंथीची भूमिका साकारून अजूनच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. 2004मध्ये एका दूरदर्शनवरील आक्रोश या कार्यक्रमातून त्यांनी कलाक्षेत्रात पदार्पण केलं. तर मंडळी, ही झाली शरद केळकर यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर त्यांची पत्नी कोण आहे ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. 2005मध्ये शरद केळकर यांनी कीर्ती गायकवाडशी लग्न केले. कीर्ती गायकवाड ही देखील टीव्हीची उत्तम अभिनेत्री आहे. या दोघांनी झी टीव्हीवरील प्रसिद्ध मालिका सात फेरे यात एकत्र काम केले होते. याच मालिकेच्या दरम्यान सेटवर दोघांमध्ये मैत्री झाले. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि मग दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रीयन पद्धतीने त्यांनी लग्न केले. कीर्तीने सात फेरे, छोटी बहू, ससुराल सिमर का इत्यादी हिंदी मालिकेत काम केले आहे. नच बलिये या रियालिटी शोमध्ये देखील हे कपल झळकलं आहे. या जोडप्यास किशा नावाची एक सुंदर मुलगी देखील आहे. तर मंडळी, कशी वाटली शरद केळकर यांची संपूर्ण माहिती आणि शरदचा कुठला चित्रपट तुम्हाला आजही खूप आवडतो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.